पण या निवडणुकीमध्ये त्यांना जितका मला जमेल तितका त्रास देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. माझ्या गाड्या प्रचाराच्या फोडण्यात आल्या, माझ्या लोकांना, माझ्या कार्यकर्त्यांना शिवीगाळी करण्यात आली, माझ्या कार्यकर्त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या देण्यात आल्या. माझ्या गावामध्ये येऊन माझ्या गावातच माझ्या प्रचाराची गाडी फोडण्यात आली आणि ती गाडी फोडताना स्वतः उमेदवाराच्या घरातले व्यक्ती तिथे त्या गाडी फोडण्याचा मार्गदर्शन करत होते. हे सगळं होत असतानाही त्यावेळेसही मी प्रशासनाची मदत मागितली होती, पण प्रशासन जसं मी म्हटल्याप्रमाणे दबावाखाली असल्यामुळे ते काहीच करू शकत नव्हतं, कारण त्यांना दबाव होता, त्यांना रुलिंग पार्टीचा दबाव असल्यामुळं.
हे सगळं कोण करून आणत होतं, कुणाचे कार्यकर्ते होते आणि याबाबत पोलिसात काही तक्रार केली होती का आणि आता काय म्हणणं आहे?
जसं मी सांगते ना, पोलिसांकडे मी तक्रार केलेली होती आणि जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार त्यांनी प्रशासनावर दबाव टाकलेला होता आणि सगळ्यांनाही माहिती आहे माझ्या विरुद्ध असणारे व्यक्ती, माझे प्रतिस्पर्धी हे त्यांच्याच